बालपणी गावी जाताना आठवते ती मनमोहक हिरवीगार वनराई. हो, हिरवीगार वनराई. डोळ्यांचे जणू पारणे फेटून जाई. क्षणात थकवा पळून जाई. थकवा क्षणात पळून जाई. आंबा काजूंच्या वनात फिरण्याची मजाच ती निराळी हो, मजाच असे ती निराळी. ससे आणि हरणांची असे नुसती पळण्याची घाई. कधी ना तिने केला भेदभाव कसलाच काही, अशी ती साऱ्यांची वनमाई, आमची वनमाई. पक्ष्यांची जशी थोरली वनताई. शहरात मात्र तऱ्हाच दिसते निराळी. सगळीकडे लागलीये शहरीकरणाची घाई, नुसती शहरीकरणाची घाई. तोडून सगळी झाडे बेधुंद माजवलीये मोगलाई, फक्त मोगलाई. कुणी थांबवेल का हो ही बेधुंदशाही? थांबवेल का ही बेधुंदशाही? मुक्या जीवांची कोणालाच ना पडली काही. हात जोडूनी मागणी माझी या तरुणाईस, करू नका हो दिरंगाई. सांभाळा, सांभाळा हो हिरवीगार वनराई. सुखी आणि निरोगी जीवन तुम्हास देईल हो सदा ही आपली हिरवीगार वनराई. वाचवा, वाचवा, नाहीतर अरे बाबा वाचवा हो ही हिरवीगार वनराई. वाचवा हो वाचवा ही हिरवीगार वनराई.